मित्रांनो, तुमची दहावी किंवा बारावीची मार्कशीट जर गहाळ झाली असेल किंवा हरवली असेल किंवा खराब झाली असेल तर तुम्हाला duplicate marksheet मिळवण्यासाठी आता आणखी एक नवीन पर्याय आलेला आहे. याच्या अगोदर तुम्ही आपले सरकारच्या पोर्टलवर जाऊन अप्लाय करू शकत होतात, पण आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या संकेतस्थळावरच हा पर्याय तुम्हाला उपलब्ध आहे आणि इथूनच तुम्ही जे मार्कशीट आहे डाउनलोड करू शकणार आहात. तर याची संपूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत, कशा पद्धतीने आपल्याला मार्कशीट डाउनलोड करायची आणि ती व्हेरीफाय करण्याचे पण ऑप्शन्स आहेत. तर ही सर्व माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवश्यक असलेल्या सगळ्या गोष्टी कशा भरायच्या आहेत ही सर्व माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पहिल्यांदा जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय ई-Mahitidoot. मित्रांनो, duplicate marksheet मिळवण्यासाठी तुम्हाला हे संकेतस्थळ दिलेलं आहे, Maha S S C board dot in या संकेतस्थळावर तुम्ही आलात की खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी द्वितीय गुणपत्रक व प्रमाणपत्र असं हे ऑप्शन दिसतं. या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर duplicate certificate portal S S C and H S C असा ऑप्शन दिसतं. याच्यामध्ये तुम्ही duplicate marksheet, duplicate certificate, migration certificate आणि प्रोव्हिजनल सर्टिफिकेट सुद्धा डाउनलोड करू शकणार आहात. आता त्याच्यासाठी तुम्हाला करायचं काय आहे, सगळ्यात पहिले लॉग इन या बटनाला क्लिक करायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे, सध्याचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड व्हेरिफिकेशन कोड या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरिफिकेशन कोड पाठवल्यानंतर तो व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला येईल. तो व्हेरिफिकेशन कोड तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता हा कोड आपण एंटर केलाय. त्यानंतर व्हेरीफाय अँड नेक्स्ट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यासोबतच तुम्हाला तुमचा जो मेल I D आहे तो मेल I D सुद्धा या ठिकाणी टाकायचा आहे आणि तो सुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. इथं सेंड व्हेरिफिकेशन कोडला क्लिक केलं की इथं व्हेरिफिकेशन कोड येतो, तुमच्या मेल I डीवर तुम्हाला जायचं आहे. तो आलेला जो कोड आहे तो कोड तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. हा कोड एंटर केल्यानंतर व्हेरीफाय अँड नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला कोणती मार्कशीट डुप्लिकेट घ्यायची आहे ते तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. Higher secondary certificate information and controls, त्याच्यानंतर सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट. तर तुम्ही इथं दहावीची आणि इथं बारावीची मार्कशीट आणि गुणपत्रक किंवा सर्टिफिकेट जे आहे ते डाउनलोड करू शकणार आहात, पाहू शकणार आहात. इथं आपण दहावीच्या याच्यावर जाऊ, गो टू एस एस सी आणि इथं तुम्हाला तीन चार पर्याय दिसत आहेत. duplicate marksheet, द्वितीय गुणपत्रक, duplicate certificate, द्वितीय प्रमाणपत्र, मायग्रेशन सर्टिफिकेट, स्थलांतर प्रमाणपत्र आणि प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, तात्पुरते प्रमाणपत्र. इथं तुम्ही आलात duplicate marksheet access or request your duplicate marksheet here. इथं फिल ॲप्लिकेशन फॉर्म या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर विद्यार्थ्यांनी अर्जामधील तपशील अचूकपणे भरणं आवश्यक आहे. द्वितीय गुणपत्रक प्रमाणपत्र अत्यावश्यक व तत्काळ गरज असल्यास तत्काळ सेवा म्हणून जादा शंभर रुपये शुल्क भरल्यानंतर अर्ज मंडळास प्राप्त झाल्यानंतर तीन दिवसात द्वितीय गुणपत्रक प्रमाणपत्र मिळू शकतील. हे सगळ्या ज्या सूचना आहेत त्या तुम्हाला व्यवस्थित वाचायच्या आहेत. तात्पुरते प्रमाणपत्र सर्व कागदपत्राची पूर्तता झाल्यानंतर कार्यालयीन कामाच्या आठ दिवसात देण्यात येईल. अनुत्तीर्ण असलेल्या विद्यार्थ्यांना द्वितीय प्रमाणपत्र, स्थानांतर प्रमाणपत्र, तात्पुरते प्रमाणपत्र दिले जात नाही. एकदा भरलेले शुल्क कोणत्याही कारणास्तव परत मिळणार नाही. अशी हे सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे व्यवस्थित तुम्हाला वाचायचे आहे. जर तुम्ही वयाने अज्ञान असाल तर हे जे प्रतिज्ञापत्र आहे ते पालकांचं तुम्हाला सबमिट करायचं आहे. इथं आल्यानंतर I have read and agree the instructions आणि I agree या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली आलात की तुम्हाला बेसिक माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं तुमचं जे पूर्ण नाव आहे ते पूर्ण नाव टाकायचं आहे. जसं मार्कशीटवर असेल तसं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं आईचं नाव जे आहे, जे मार्कशीटवर असतं आईचं नाव ते मार्कशीटवरील टाकायचं. शीट नंबर जो आहे तो शीट नंबर, तुम्ही कधी उत्तीर्ण झालात त्याची माहिती, त्यानंतर महिना कोणता होता, फेब्रुवारी, मार्च का जुलै, ऑक्टोबर, हे डिटेल तुम्हाला भरायचे आहे. त्यानंतर खाली आलात की शाळा आणि परीक्षा केंद्र कोणतं होतं त्याची माहिती टाकायची आहे. जर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन असेल तर ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता. याच्यामध्ये शाळा कॉलेजचं नाव जे आहे ते मॅन्डेटरी दिलेलं आहे. सध्या राहत असलेला पत्ता जो आहे तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. ॲड्रेस वन, ॲड्रेस टू, त्याच्यानंतर पिनकोड टाकायचा आहे. तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर इथं दिसतो जो तुम्ही पहिले व्हेरीफाय केलेला आहे. खाली आलात की तुम्हाला सिलेक्ट डिलिव्हरी टाईप इथं क्लिक करायचं आहे, बाय पोस्ट का बाय हँड तुम्ही नेणार आहात. त्यानंतर तुमच्या परीक्षेचा जिल्हा कोणता होता तो सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यातून परीक्षा दिली आहे तो जिल्हा या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. एक जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं बोर्ड कोणता आहे ते दाखवलं जाईल. इथं परत नेक्स्ट आपला क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारल्या जाईल अंडरटेकिंग लेटर म्हणजे प्रतिज्ञापत्र. तुम्हाला प्रतिज्ञापत्र बनवून घ्यायचं आहे. प्रतिज्ञापत्र तुम्ही वकिलाजवळ जाऊन सुद्धा बनवून घेऊ शकता. ठीक आहे, प्रतिज्ञापत्र बनवून तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे.
या दोन्ही गोष्टी अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमचे डिटेल्स या ठिकाणी भेटेल. या ठिकाणी डिटेल्स चेक करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्जाची फी जी आहे त्या अर्जाची फी तुम्हाला भरायची आहे. पाचशे रुपये एवढं शुल्क आहे. मार्क अर्जंट जर तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही आणखी शंभर रुपये तुम्हाला इथे शुल्क लागेल, सहाशे रुपये तुम्हाला भरायचे आहेत. त्यानंतर प्रोसेस होऊन तीन दिवसाच्या आत तुम्हाला ही मार्कशीट तुमच्या पत्त्यावर येईल किंवा तुम्ही तिथे जाऊन सुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे थेट बोर्डातून हे मार्कशीट तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला कोणत्या डिव्हिजनच्या जे तुमचं डिव्हिजन आहे तिथं जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. थेट बोर्डामध्ये जाऊन तुम्ही तुमची मार्कशीट आहे किंवा प्रमाणपत्र असेल ते प्रमाणपत्र घेऊ शकणार आहात. त्या व्यतिरिक्त मायग्रेशन सर्टिफिकेट असेल, प्रोव्हिजनल सर्टिफिकेट असेल, हे सुद्धा याच पद्धतीने तुम्ही प्रोसेस करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन पण ऑन करून ठेवा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत जातील. धन्यवाद.